नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर घेऊन आलोय तुमच्यासमोर महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पहा विद्यार्थी मित्रांनो, तुमचं क्वालिफिकेशन ग्रॅज्युएट लेवल असताल तर तुमच्यासाठी एक सुंदर आणि महत्त्वपूर्ण अशी जाहिरात आलेली आहे. I B म्हणजे आपले इंटेलिजन्स ब्युरो, भारतीय गुप्तचर खात्यामध्ये ए सी आय ओ म्हणजेच सहाय्यक केंद्र केंद्रीय गुप्तचर अधिकारी ग्रेड दोन याच्या अंतर्गत तीन हजार सातशे सतरा पदांची नुकतीच आता ती जाहिरात पब्लिश होणार आहे. संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक जरूर करा. पहा मित्रांनो, बातमी तो तत्पूर्वी जर तुम्ही सरळ सेवेची तयारी करत असाल तर सरळ सेवेच्या तयारीसाठी तुम्हाला एक महत्त्वपूर्ण बॅच आहे, ज्यामध्ये सर्व सरळ सेवा महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस आणि सर्व सरळ सेवा महानगरपालिका याच्या अंतर्गत जी काही प्रक्रिया आपली आहे, एक वर्ष व्हॅलिडिटी असणारी ही बॅच अत्यंत माफक दरामध्ये, वैशिष्ट्य सगळी स्क्रीनवरती आहेत, अगदी त्यावरच आधारित टेस्ट सिरीज आहे. ज्या कोणा विद्यार्थ्यांना बॅच लावायची आहे दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करा किंवा प्रत्यक्ष अकॅडमीला भेट द्या. पहा, नुकतंच I B अंतर्गत एक प्रकाशित केली गेलेली बातमी आहे की ज्याद्वारे आपल्याला माहिती उत्पन्न होते, माहिती मिळते. काय माहिती मिळते एकदा त्याच्या संदर्भामध्ये पाहून घेऊयात. स्टार्ट टू एंड संपूर्ण गोष्टी बघूयात काय म्हटलेलं आहे त्याच्यामध्ये. The candidates are advised in their own interest to go through the details of advertisement available on the website. आता ही वेबसाईट दिलेली आहे, ज्या कोणा विद्यार्थ्यांना डिटेल जाणून घ्यायचं वेबसाईटवरती सगळ्या गोष्टी आहेत. Intelligence Bureau, Ministry of Home Affairs या अंतर्गत तुम्हाला एक महत्त्वपूर्ण जाहिरात दिसते. यामध्ये बघा, पोस्ट नाव दिले Assistant Central Intelligence Officer Grade Second Executive A C I O या अंतर्गत पदाची भरती होणार आहे. जागांची संख्या बघा, you you R संदर्भात एक हजार पाचशे सदोतीस, ई डब्ल्यू एचच्या चारशे बेचाळीस, ओबीसी नऊशे शेहेचाळीस, एस सी पाचशे सहा अडुसष्ट, एच सी दोनशे सव्वीस, एकूण तीन हजार सातशे सतरा पदांची भरती नुकतीच त्याची ऍडव्हर्टाईज येणार आहे. त्याची तारीखही सांगून टाकेल तुम्हाला, काही काळजी करू नका. सगळ्यात महत्वाचं, अगोदर पूर्ण त्या बातमी बघूयात आणि त्या बातमीतले एक एक गोष्टी पुढे आपण पिक्चरद्वारे समजून घेऊयात. ज्यामध्ये पे स्केल दिलेला आहे. पे स्केल म्हणजे जी काही सॅलरी असेल ग्रेड लेवल लेवल सेवन मध्ये चव्वेचाळीस हजार नऊशे ते साधारणतः एक लाख बेचाळीस हजार चारशे. खूप महत्वपूर्ण अशी आहे, विद्यार्थ्यांना खूप मोठी संधी आहे. स्पेशल सिक्युरिटी अलाउन्स आहे twenty percent of basic pay. बाकी सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत.
एलिजिबल क्वालिफिकेशन, सर्वात महत्त्वाचं अर्हता, कोणत्या विद्यार्थ्यांसाठी ही परीक्षा तुम्हाला म्हणजे कोण अप्लाय करू शकतो, यामध्ये graduation and equivalent from recognise university, म्हणजे अधिकृत युनिव्हर्सिटीमध्ये विद्यापीठामध्ये पदविका धारण करणारे विद्यार्थी. ॲप्टिट्यूड पद्धतीने knowledge of computer based exam असेल, ज्यामध्ये बघा ऑल कॅन्डिडेट ते पाचशे पन्नास त्यांच्यासाठी फी आहे. आणि ज्यांच्या आता सध्या एज क्रायटेरिया बघून घ्यायचा आहे, सगळ्यात महत्त्वाचं आपलं एज क्रायटेरिया, अठराशे अठरा ते सत्तावीस वयोगटातील विद्यार्थी याला अप्लाय करू शकतात. ज्यामध्ये बघा काही सवलत दिलेली आहे एजच्या बाबतीमध्ये कास्ट मधल्या असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी. बघूयात कोणती एज लिमिटेड कुणासाठी आहे ते. Upper age limit is relaxable. बघा पाच वर्षाची शिथिलता दिलेली आहे कुणासाठी, एस सी एस टी कॅन्डिडेटसाठी, आणि ओबीसी कॅन्डिडेटसाठी तीन वर्षाची रिलॅक्सेशन दिलेले आहे. म्हणजे अत्यंत महत्वाचं आहे हे सुद्धा. बाकीच्या सर्व गोष्टी आपल्याला त्या नमूद केलेल्या ह्याच्यामध्ये पाहायला मिळतील. आपल्याला याच्यातून जाणून घ्यायचं आहे कॅन्डिडेटसाठी चार्ज आहे पाचशे पन्नास, मेल कॅन्डिडेट्स E W S O B C कॅटेगरीला शंभर, त्याच्यामध्ये काय केलेलं आहे पाचशे पन्नास, आणि त्याच्यामध्ये बघा रिक्रुटमेंट प्रोसेसिंग चार्ज पाचशे पन्नास, that is six सहाशे पन्नास, म्हणजे त्या गोष्टी तर आपल्याला कळालेल्या आहेत. बाकीच्या सगळ्या सर्वात जास्त आपल्या दृष्टीने महत्वाचे म्हणजे post name, vacancy, mode of application, त्यानंतर एज्युकेशन क्वालिफिकेशन, ज्यामध्ये पोस्ट तर आपल्याला कळाली Assistant Central Intelligence Officer A C I O executive vacancy आहे तीन हजार सातशे सतरा. मोड ऑफ ऍप्लिकेशन ऑनलाईन ही सर्वात जास्त महत्वाची आहे. ऍप्लिकेशन डेट कधीपासून फॉर्म भरायला सुरुवात होईल, उद्याची येणारी एकोण एकोणीस तारीख एकोणीस जुलै ते साधारणतः दहा ऑगस्ट पर्यंत अप्लाय करू शकता. Education qualification graduate or equivalent, म्हणजे पर्यायाने जिथं जिथं ग्रॅज्युएशन क्रायटेरिया धरला जातो तो. एज लिमिटेड सांगितलंच होतं तुम्हाला अठरा ते सत्तावीस, आणि त्यामध्ये सुद्धा कोणकोणत्या ह्याच्यामध्ये रिलॅक्सेशन दिलेले ते पण पाहिलं. सॅलरी बघा मिनिमम चव्वेचाळीस हजार नऊशे आणि मॅक्झिमम एक लाख बेचाळीस हजार चारशे. लेवल सेवन अलाउन्स पण दिलेला आहे twenty percent. Job location all India, म्हणजे संपूर्ण भारतभर आपल्याला त्याची साहजिकच केंद्रीय गुप्तचर संस्था आहे, त्यामुळे जेवढ्या काही त्याच्या विभाग आहेत त्यामध्ये ती नोकरी तिथं काम करण्यास जावं लागणार. पुढे आपल्यासाठी महत्वाचं काय आहे, एक्झाम कशा पद्धतीने कंडक्ट केली जाईल. आता यामध्ये जर बघितलं आपण तर I B A I C O eligible criteria criteria two thousand twenty five education qualification graduation and equivalent from recognized university, knowledge of computer in describe, म्हणजे कॉम्प्युटरचं नॉलेज तर आहेच आहे. एज लिमिटेड पाहिलं. बाकी आपल्यासाठी दोन पद्धतीने एक्झामचं सगळ्यात महत्वाचं tier one written exam objective type hundred marks, tier second written exam descriptive English आणि फिफ्टीन मार्क्स. म्हणजे बघा, पहिल्या पात्रता फेरीमध्ये म्हणजे पहिली जी एक्झाम होणार आहे टायर वन मध्ये, ज्यामध्ये ऑब्जेक्टिव्ह टाईपचे शंभर प्रश्न असतील. त्यानंतर जो सेकंड असेल त्यामध्ये डिस्क्रिप्टिव्ह इंग्लिश असेल जे पन्नास मार्कासाठी असेल. त्यानंतर इंटरव्ह्यू साठीचे शंभर मार्क आणि बाकीच्या मग इंटरव्ह्यू, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, लास्टला मेडिकल एक्झामिनेशन. ओके, आता टायर जी म्हणजे वन पहिली जी पात्रता एक्झाम होणार आहे ज्यामध्ये एक तासाचा अवधी असेल, ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन, ज्यामध्ये बघा कशा पद्धतीने एक्झाम कंडक्ट केली जाते ते सांगतोय. एक्झाम ओनली ऑनलाईन मोड असते, शंभर मार्काच्या प्रश्नपत्रिका आहे, जसे आपण ऑनलाईन पद्धतीने T C S I B P ची घेतो अगदी त्याच पद्धतीने. Objective type M C Q type question आहे, divided into five parts containing twenty question for one marks each. Okay, ज्यामध्ये जनरल अवेअरनेस आहे, क्वांटिटेटिव्ह एक ॲप्टिट्यूड आहे, numerical, analytical, logical ability and reasoning सर्वांना माहिती आहेत. आता बरेच जण ऑनलाईन एक्झाम देतात त्यामुळे हे सब्जेक्ट माहिती आहेत. इंग्लिश लँग्वेजवरती आहे, जनरल स्टडीजवरती आहे आणि सर्वात महत्त्वाचं निगेटिव्ह मार्किंग आहे one upon four mark for each wrong answer, हे सुद्धा माहिती आहे आपल्याला. हे झालं tier one. Tier one सेकंडमध्ये descriptive types paper fifteen mark, E C आहे त्याच्यामध्ये निबंध तीस मार्काचा आणि English comprehension and precis writing writing twenty marks. बघा यासाठी एक वन आवर, याच्यासाठी one hour, hundred mark, fifteen mark आणि सर्वात लास्ट टायर थर्ड इंटरव्ह्यू म्हणजे थोडक्यात त्याच्यासाठी शंभर मार्क. या पद्धतीने एक्झाम कंडक्ट केली जाते. नक्कीच एक महत्त्वपूर्ण आणि विद्यार्थ्यांच्या दृष्टीने एक चांगली भरती आपल्यासमोर येते. नक्कीच भारतीय गुप्तचर खात्या आय बी मध्ये तुम्हाला जा नोकरी करण्याची सुवर्ण संधी उपलब्ध होणार आहे. जे जे विद्यार्थी आता इथून पुढं या पद म्हणजे या परीक्षेसाठी इच्छुक आहेत त्यांनी आत्तापासूनच त्या ॲप्लिकेशन करणं, त्या प्रोसेसमध्ये जाणं आणि एक्झामची तयारी करणं नक्कीच तुम्हाला या प्रक्रियेमध्ये खूप महत्त्वपूर्ण गोष्टींचा फॉलोअप घेणं गरजेचं पडणार आहे. नक्कीच विद्यार्थी दृष्टीने आनंदाची ही गोष्ट आहे. चला तयारीला लागणं गरजेचं आहे मित्रांनो. Infinity Spardha Pariksha Academy तुम्हाला यासारख्या महत्त्वपूर्ण अपडेट इथून पुढेही देत राहील, त्यामुळे हा चॅनल तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरेल. ज्या काही महत्त्वाच्या काही कंटेंट असतील, व्हिडिओज असतील, या चॅनलवरती तुम्हाला नेहमी उपलब्ध असतील, ज्याचा लाभ तुम्हाला घेता येईल. त्यामुळे चॅनलला नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरायचं नाही. चला पुन्हा भेटू यासारख्या महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तुर्तास मी सागर जगताप सर तुमची रजा घेतोय. Good bye and take care.